आपले सरकार सत्तेत आल्यानंतर निळवंडे धरणाचे पन्नास वर्षानंतर उद्घाटन केले. पाचशे वर्षांपासूनची Ram मंदिराची मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पूर्ण केली. बाळासाहेबांसह करोडो रामभक्तांचं स्वप्न मोदीजींनी पूर्ण केलं, पण काँग्रेस नाराज होईल म्हणून उबाठा यांच्या सुपुत्राला आनंद व्यक्त करता आला नाही, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आयुष्मान भारत योजना, महात्मा फुले आरोग्य योजनेत पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा सर्वच जाती धर्माच्या लोकांसाठी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गरिबांना रोटी, कपडा, मकान देण्याचं काम केलं. विकास हाच महायुतीचा एकमेव अजेंडा आहे. धनुष्यबाण रामाचा आणि सदाशिव लोखंडे आपल्या कामाचा हे लक्षात ठेवून मतदान करावं, असं आवाहन त्यांनी केलं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी प्रादेशिक पक्ष लवकरच काँग्रेसमध्ये विलीन होतील असे विधान केले आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून उबाठा हे काँग्रेसमध्ये केव्हाच विलीन झाले असून आता फक्त औपचारिकता बाकी असल्याचं मत शिंदे यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना व्यक्त केलं. छत्रपती संभाजी महाराजांचा वध ज्या औरंगजेबानं केला त्याचं नाव कायम ठेवण्यासाठी महाविकास आघाडीचे लोक कोर्टात गेले होते, मात्र त्यांची याचिका न्यायालयानं फेटाळून लावली. त्यामुळं आपण दिलेले छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव ही दोन्ही नावं कायम राहणार आहेत, असा दावा शिंदे यांनी केला.